नमस्कार, संध्या फॅशन या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. स्त्रियांनी रोज सुंदर व मॉडर्न दिसण्यासाठी काही टिप्स वापराव्यात. पहिली टिप म्हणजे खूप हेवी दागिने न वापरता नाजूक असे दागिने वापरा. तसेच दुसरी टीप आहे, छोटी बॉर्डर असलेल्या प्लेन साड्या किंवा फक्त प्लेन साड्या वापरा. यामुळे तुमची कामं देखील पटपट होतील आणि ते दिसायलासुद्धा खूप सुंदर अशा दिसतात. दररोज घरामध्ये हेवी वर्क असलेल्या साड्या न घालता साध्याच साड्या घाला, कारण हेवी वर्क असलेल्या साड्या लग्न समारंभ तसेच अन्य कार्यक्रमामध्ये खूप छान दिसतात. नेक्स्ट टिप आहे, नखांवर डार्क नेलपेंट न वापरता फिकट रंगाचेच नेलपेंट वापरावे. पुढची टिप्स आहे, केस कसेही न बांधता व्यवस्थित स्टायलिश पद्धतीने बांधावेत. जरी तुम्ही घरात असता त्यामुळे स्त्रिया केसांकडे फारसं लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात. परंतु केस जर व्यवस्थित असतील, टापटीप असतील तर तुमच्या चेहऱ्यालासुद्धा खूप छान लूक येतो. यामुळे तुम्हाला जशा जमतील तशा सोप्या हेअरस्टाईल करा. नेक्स्ट टिप आहे, कपाळाची टिकली लहान आकाराची निवडा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर फोकस पडतो. नेक्स्ट टिप आहे, हातभर बांगड्या न घालता एकच बांगडी किंवा घड्याळ घाला. चेहरा नितळ व स्वच्छ दिसावा दिसावा म्हणून दिवसातून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. यामुळे तुम्ही सुंदर तर दिसालच आणि स्टायलिश देखील दिसाल. तुम्हाला जर हे छोटे छोट्या टिप्स आवडल्या असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.